नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अर्जुनने त्याचे पुरावे कोर्टामध्ये सादर केलेले असतात आणि अर्जुन कोर्टासमोर एक्सप्लेनेशन देत असतो. तो म्हणतो की विलास मेलेची जी वेळ होती आणि विलासचा खून झाला ही वेळ आणि मेसेज आला यामध्ये खूप तफावत आहे. हे ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो, जी व्यक्ती जिवंतच नाही आहे ती व्यक्ती पोलिसांना असा मेसेज कसा पाठवू शकते? अर्जुन लगेच म्हणतो की मेल्यानंतर तो व्यक्ती एवढा पॅनिक झाला की त्याला लगेचच लिहिता वाचता आलं आणि उठून त्याने लगेचच मेसेजसुद्धा पाठवला. आता हे ऐकून साक्षीला धक्का बसलेला असतो. ती खाली मान घालून बसलेली असते. मधुभाऊ आणि कुसुम, सायली हे मात्र खूप खुश झालेले असतात. अर्जुन आणि रविराज दोघेही जरा टेन्शनमध्ये आलेले असतात. सारखे सारखे एकमेकांकडे पाहत असतात. अर्जुन म्हणतो, ही तर जादू झाली हो की नाही मिलॉर्ड? त्यानंतर दामिनी हसते आणि लगेच उठून म्हणते, ॲडव्होकेट सुभेदार नाईस, पण हा तुम्ही जे काही सांगताय ना त्यामुळे हे सिद्ध होत नाही की खून साक्षी शिकरेने केला आहे. मग अर्जुन लगेचच म्हणतो, खून कोणी केला याबद्दल मी तर बोलतच नाही आहे, ठीक आहे. समोर मी फक्त अशा फॅक्ट ठेवतोय ज्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि ह्या फॅक्ट खूप महत्त्वाच्या आहेत ज्याने की विलासने तो मेसेज पाठवलाच नव्हता, हे त्या फॅक्ट्समधून सिद्ध होत आहे. दामिनी गुपचूप खाली बसलेली असते आणि अर्जुन पुढे म्हणतो, माझे क्लायंट मधुकर पाटील यांना फसवण्यासाठी विलास मेल्यानंतर तो मेसेज दुसऱ्या कोणीतरी पाठवला आहे. त्याने हे सांगताच प्रिया, साक्षी या दोघी एकमेकींकडे पाहून घाबरलेले असतात. आता कोर्टामध्ये एकदम भयान शांतता पसरलेली असते. अर्जुन म्हणतो, तन्वीच्या स्टेटमेंटप्रमाणे जर साक्षी तिथे नव्हती, त्या आश्रमामध्ये फक्त होती ती तन्वी. सुभेदार असं म्हटल्यानंतर अर्जुन तिच्यावरती आरोप करतो आहे. हे ऐकून प्रिया आता खूप घाबरलेली असते. प्रिया खूपच घाबरते आणि सर्वजण प्रियाकडे पाहत राहतात. प्रिया म्हणते की नाही नाही, मी नाही केला मेसेज. अर्जुन पटपट तिला प्रश्न विचारू लागतो. I witness बॉक्समध्ये ती असते आणि अर्जुन तिच्याजवळ जातो आणि विचारतो, हा मग हा मेसेज कोणी केला, साक्षीने केला का? प्रिया मात्र खोटं तिची बाजू सावरण्याचा खूप प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, मी नाही केला, मी तर मेसेज केलाच नाही आणि साक्षी तरी कशी करू शकणार? तेव्हा अर्जुन म्हणतो, हे तू म्हणते तर मेसेज कोणी पाठवला मग सांग ना, कोणी मेसेज पाठवला? तूच पाठवलास ना, तूच तिच्याजवळ होतीस ना, तूच हे सर्व लांबून थांबून तू पाहत होतीस ना, तूच मेसेज पाठवलाय ना, असं म्हणून अर्जुन तिच्यावरती दबाव टाकत असतो आणि तिला टॉर्चर करून तिच्याकडून सत्य वदवण्याचा प्रयत्न तो करत असतो. परंतु ॲज युजल आपल्याला माहिती आहे, प्रिया ही स्वतःचं नाव पुढे घेत नाही आणि कबूल देखील करत नाही. तेव्हा तो पुन्हा पुन्हा तोच प्रश्न तिला विचारू लागतो, साक्षी सांग, साक्षी सांग. प्रियाला काय उत्तर द्यावं हे समजतच नसतं. ती खूप गोंधळलेली आणि गडबडलेली असते. प्रियाने कोर्टामध्ये पूर्णपणे तिने नमती झालेली असते. कोर्टासमोर आपल्या आईवडिलांसमोर आणि नवऱ्यासमोर अगदी धांदल उडालेली असते. प्रिया घाबरते, तिला काय करावं सुचत नाही. इतक्यात रविराज अर्जुन तिच्यावरती दबाव टाकत आहे हे पाहून रविराज लगेच उठतो आणि म्हणतो, ऑब्जेक्शन घेत म्हणतो, मी तन्वी सुभेदारांचा वकील आहे. अर्जुन सुभेदार असले रँडम आरोप त्यांच्यावरती नाही करू शकत. बिचारा अर्जुन आता गप्प बसलेला असतो आणि प्रियाकडे पाहतो. प्रियाच्या त्या सगळ्या हालचालीवरून ती घाबरली आहे हे पाहून अर्जुनला जे समजायचं असतं ते तो समजलेला असतो. त्यावेळी दामिनी पण लगेच उठते आणि म्हणते, तन्वी सुभेदार या फक्त I witness आहेत. त्यांनी अगोदरच कोर्टासमोर खूपदा सांगितलं आहे कोण खुनी आहे, खून कशा पद्धतीने झाला आहे आणि पुरावे देखील कोर्टामध्ये आहेत. अर्जुन हसतो आणि म्हणतो, मिस देशमुख, प्रॉब्लेम हा आहे ना, तुमच्या आय विटनेसने कोर्टामध्ये ऑलरेडी सांगितलेला आहे. प्रश्न हा आहे की तिच्या बोलण्यावरती किती विश्वास ठेवायचा? तन्वीचं कोणतंही स्टेटमेंट कोर्टाने व्हॅलिड कसं मानायचं आणि कोर्टाने निकाल देताना या स्टेटमेंटचा विचार तरी कसा करायचा, असं अर्जुन म्हणाल्यानंतर साक्षी महिपत नागराज हे घाबरलेले असतात. अर्जुनकडे दामिनी आश्चर्याने पाहते, लगेच विचारते, याचा अर्थ काय ॲडव्होकेट सुभेदार? तेव्हा अर्जुन म्हणतो, याचा अर्थ ना हे या एन्व्हलपमध्ये बंद आहे. मी असं म्हणून तो चैतन्यकडून ते एन्व्हलप काढून देतो आणि सायकोलॉजिस्टचा जो काही रिपोर्ट अर्जुनच्या हाती लागलेला असतो तो जज साहेबांकडे तो देतो. कोर्टाने जो काही अपॉइंट केलेला सायकोलॉजिस्ट असतात मिस्टर राऊत, हा तन्वीचा रिपोर्ट यांनी तयार केलेला आहे असं तो सांगतो. तन्वी कोणतीही साक्ष देण्यासाठी मेंटली कम्फर्टेबल नाही आहे. अर्जुन आता दामिनीकडे पाहतो तेव्हा साक्षी खूप घाबरलेली असते. दामिनीला पुढे काही बोलता येत नाही. अर्जुन म्हणतो, तिला आणि मेंटल इश्यूज खूप आहेत आणि ती मेंटली स्टेबल नाही आहे. ती जे काही बोलते आहे, जे काही साक्ष देते ते खोटं असल्याचे चान्सेस खूप जास्त आहेत असं ते म्हणतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मी पुन्हा एकदा माझ्या एका साक्षीदाराला इथे बोलवण्यासाठी, साक्ष देण्यासाठी बोलवत आहे, त्याने सिद्ध होईल. त्यानंतर जज साहेब म्हणतात, परमिशन ग्रँटेड. त्यानंतर अर्जुनने ह्या रविराजला विटनेस बॉक्समध्ये बोलवलेलं असतं. अर्जुन म्हणतो, मी तुमचा रिस्पेक्ट करतो, तुम्ही माझे सिनियर आहात, पण मी तुम्हाला ॲडव्होकेट म्हणू शकतो. त्यानंतर तो म्हणतो, रविराज म्हणतो हो. अर्जुन म्हणतो की आता मला सांगा, मी तुम्हाला मॅन्युप्युलेट केले आहे का? जेव्हा प्रियाची सायकोलॉजी टेस्ट चालू होती त्यावेळेस तुम्ही समोर होता. त्यानंतर रविराज म्हणतो, हो, अगदी मी समोर होतो आणि निपक्षपातीपणे ही चौकशी झालेली आहे. रविराज किल्लेदार हे प्रत्यक्ष तिथे उपस्थित होते असं म्हटल्यावर दामिनीला गप्प बसावं लागतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मला काही प्रश्न विचारायची परमिशन हवी आहे. तेव्हा जज साहेब म्हणतात, ठीक आहे. प्रियाला अर्जुन तिथून निघून जायला सांगत असतो. रविराज कोट उतरून पुढे येतो, प्रियाकडे पाहतो आणि त्यानंतर दुर्लक्षसुद्धा करतो. रविराज स्वतः विटनेस बॉक्समध्ये असतो. अर्जुनला थोडं वाईट वाटतं आणि नाईलाज असतो. तो म्हणतो, अर्जुन थोडा इमोशनल होतो आणि म्हणतो, मी तुम्हाला ॲडव्होकेट किल्लेदार असं बोलू शकतो का? रविराजसुद्धा हो असं म्हणतो. अर्जुनची हुशारी ही नेहमीच त्याच्या डोळ्यासमोर आलेली आहे. अर्जुन कधीच खोटं बोलणार नाही आणि वागणार नाही हे त्याला माहिती असतं.
त्यानंतर अर्जुन म्हणतो, thank you so much. Raviraj समोर आल्यामुळे अर्जुनचा आवाजच एकदम खोल गेलेला असतो. तो म्हणतो, तन्वीची चौकशी झाली तेव्हा तुम्ही होतात, राईट? रविराज म्हणतो, हो, कारण तन्वीचा पिता आणि तिचा वकील म्हणून मीच तिथे हजर होतो. तुम्हाला या चौकशीबद्दल आणि जी चौकशी झाली त्याबद्दल काही बोलायचं आहे का? त्यानंतर रविराज शांत बसलेला असतो. अर्जुन म्हणतो, प्लीज उत्तर द्या आणि त्या चौकशीमध्ये काही गडबड झाली असं तुम्हाला वाटतं का? तेव्हा रविराज नम्रपणे म्हणतो, नाही, चौकशी अगदी योग्य पद्धतीने घेण्यात आलेली आहे जज साहेब. आणि सगळं जज साहेब हे सर्व काही नोट करून घेत असतात. अर्जुन विचारतो, म्हणजे या रिपोर्टमध्ये जे काही लिहिलं आहे ते मान्य आहे? रविराज म्हणतो, हो. आपलं स्टेटमेंट देऊ लागतो की सायकोलॉजिस्ट शंतनू यांच्या ज्ञानाबद्दल आणि क्षमतेबद्दल अजिबात मला डाऊट नाही आहे. आणि अर्जुन पुन्हा एकदा thanks म्हणतो आणि रविराजला म्हणतो, दामिनी म्हणाले की मी तुम्हाला मॅन्युप्युलेट केले, तर मी मॅन्युप्युलेट केलं होतं का? रविराज म्हणतो, नाही. असं म्हटल्यानंतर दामिनीचा चेहरा पडलेला असतो. त्यानंतर त्याची साक्ष झाल्यानंतर, स्टेटमेंट दिल्यानंतर अर्जुन रविराजकडे पाहतो आणि thank you असं म्हणून त्यांना जायला सांगतो. आपण पाहत आहोत की प्रियाचे खूप मनामध्ये गडबड गोंधळ सुरू झालेला असतो आणि रविराज तिच्याकडे रागाने पाहत असतो. कोर्टाने अपॉइंट केलेल्या सायकॉलॉजिस्टला अर्जुनने बोलवलेलं असतं आणि ते देखील तिथे आलेले असतात आणि विटनेस बॉक्समध्ये येऊन उभे राहतात. अर्जुन त्यांना म्हणतो, मिस्टर राऊत, तुम्हाला तन्वीच्या चौकशीबद्दल काही सांगायचे आहे का? कोर्टासमोर तुम्ही सांगू शकता. शंतनू सांगतो, ती चौकशी माझ्या देखरेखीखाली झाली होती, कारण तन्वीचा जे काही बॉडी लँग्वेज आहे, जेस्चर पोस्चर आहेत आणि तिचे जे काही हावभाव आहेत आणि एक्सप्रेशनवर.